काय का अजून सुरू नाही केलं आपण काम?
सगळं बघूनच थकून गेली मी.
मग दिवाळीची साफसफाई म्हणजे तुला काय मजाक वाटली का काय बाई? चाल उठ लवकर, करायचे काम पटापट.
सुरुवात बाथरूम पासून करूयात, म्हणजे एक एक रूम करू साफ. पहिले तो रूम आपला बेडरूम, म्हणजे तिकडे झालं का बाळाला तिकडे झोपू घालायला, बेड वगैरे सगळं काढून पुसून घेऊ, सगळं बाथरूम क्लीन करून घेऊ.
ओके ठीक आहे,
तो रूम मोकळा झाला की बाळ निवांत झोपेल, मग आपण तो रूम घेऊ, मग हॉल, मग किचन लास्ट.
ठीक बा. एवढा पसारा बघून आहे ना समजत नाही नेमकी सुरुवात कुठून करायची आपल्याला. प्रिया बोलली पहिले बाथरूम करूया, सो चला पहिले बाथरूममध्ये जाऊ.
बघा असं निरमा वगैरे टाकून ठेवलं इकडे, तिकडे ऑलरेडी टाकून झालंय. इथं टाकल्यानंतर हे थोडं वेळ भिजेल बाथरूम, कारण वरतून सगळं घासायचंय ना.
ओके, पूर्ण आज सगळं शॉवर पासून वरतून.
हा, ताई पण आहेत हेल्पला थोड्याशा. हा, पण मला पण सोबत करावं लागेल आपल्या दोघांना म्हणजे.
मी तर करतो ना बाथरूमचं, मी करतो, तू तर टेन्शन नको घेऊ.
तर पहिले ते बाथरूम करू.
पण मला याच्यासाठी ब्रश लागेल आणि तू तो ब्रश मला दे लवकर. आणि मी मोठं बाथरूम घासतो, तू छोटं बाथरूम घास.
राहू दे, तिकडचं टाकून झालं तर तिकडे पहिले बाळाचा रूम क्लीन करून देऊ ना पहिले.
ठीक आहे चलो. आमचा बाबू मस्त झोपला आहे. पुढच्या दिवाळीपासून तो आम्हाला त्रास देईल आणि त्याच्या पुढच्या दिवाळीपासून तो आम्हाला दिवाळीच्या साफसफाईसाठी हातभार लावेल, एवढा मोठा होईल तो. चला आता प्रियाने तिचं शस्त्र काढलंय.
साफसफाई म्हटलं की हे माझं आवडतं इलेक्ट्रॉनिक स्क्रबर आलंच मला हेल्प करायला.
बरं याला वायर वेअर नाही, नाही तर आहे ना बाथरूममध्ये वापरणं खूप अवघड झालं असतं.
आता हे बाथरूम घासते मी, आता याच्यानंतर बाथरूम तुम्ही बघा कसं चकाचक निघेल एकदम.
त्या अगोदर निरमा पण टाकून घेतली तिने.
टाकलंय सगळं टाकलेलं आहे.
हा ते निरमा सांग, नाही तर सगळ्यांना वाटेल नुसतं ते मशीन वापरल्याने बाथरूम निघतंय.
हो, नाही नाही दोन्ही पण.
आणि हो, कोणत्याही प्रोडक्टचं प्रमोशन नाही करत आहे, आम्हाला हे उपयोगात येत आहे म्हणून हे वापरतोय. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कारण की हे स्क्रबर खरंच महत्त्वाचं आहे. नुसतं बाथरूमच्याच नाही तर हॉलच्या, बेडरूमच्या सगळ्या टाईल्स आम्ही यानेच घासल्या आहेत आणि याने खरंच खूप चकाचक रिझल्ट मिळाला आहे. घरात आम्ही दोघंच आहे आणि त्याच्यामुळे मी खूप सारे मशीन्स वापरतो, जेणेकरून आहे ना आमचा टाईम कमी लागावा. जसं की आता बेसिन क्लीन करायचं असेल तर आपल्याला त्या रॉडची गरज नाही म्हणून तो काढून ठेवला प्रियाने. आणि आता बेसिन मस्त ती क्लीन करते हँडहेल्ड यूज करून. पोर्टेबल आहे, इझिली आपण कुठेही कॅरी करू शकतो आणि वॉटरप्रूफ पण आहे. मस्त असं बेसिन तिने पूर्ण आता घासून घेतलं. काम पूर्ण केलं नाही आणि लगेच सीताफळ खायला भूक लागली. आत्ताच जेवण झालं तुझं, आत्ताच जस्ट.
फेवरेट आहे ना.
बरं आहे बाई. दिवाळी म्हणजे दिव्यांचा प्रकाश, फटाक्यांची आतिषबाजी आणि फराळाची चमचमीत मजा. पण सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे दिवाळी आल्यानंतर घराची साफसफाई, जी की आहे अंगाला आपल्याला घाम पडणारी. आणि आज आपण तेच करणार आहे. तर एवढ्या रागात बघते माझ्याकडे प्रिया मॅडम, कारण हा तर आपल्याला तेच काम टेन्शन मध्ये न करता मजेमध्ये करायचंय.
काम बघूनच टेन्शन आलंय. येस,
आणि सगळ्यांनी बघा आता आम्ही कसे,
तुम्ही नुसतं बोलताय घरी कधीपासून. मी बोलले ना बेडरूम पासून सुरुवात, तुम्ही बोलले चल हॉल पासून करू. का असं कन्फ्युज करता मला 10 वेळा?
तू म्हणशील तिथून सुरुवात. चल आता सगळ्यांना साक्षी ठेवून मी तुझ्यासोबत बोलतोय.
मग मी बोलले ना पहिले बेडरूमचं करू. चला पटकन.
चलो हे असं रस्त्यात पाडून दिलंय तिने. मी म्हटलं हे का पाडलं, तर ती म्हणती साफसफाई करायची आहे ना तर हे दिसलं पाहिजे.
साफसफाई चालू आहे.
बडे शातीर हो बेटा. चलो, पहिले हा बेडरूम आता घेऊन टाकूया क्लिनिंगला.
हा.
बाथरूम याचं क्लीन केलंय प्रियानी, करते प्रिया.
हो ना बाथरूम.
हे बघा, मस्त बाथरूम क्लीन झालं. अजून पसारा अरेंज करायचा, तसं घर कसं दिसतं आता ते.
हा, फायनल फायनल आता नका दाखव, फायनल दाखवा.
हो, आता नाही, आता म्हणजे साफसफाई झाली फक्त ते दाखवतोय का.
हा.
चल, आता हे सर्व कबर्ड आपल्याला पूर्ण क्लीन करायचं आहे.
हे सामान पुसायचंय आणि गादी काढायची,
गादी काढून बेड क्लीन करायचं आहे, फॅन क्लीन करायचा आहे, एसी क्लीन करायचं आहे, कर्टन्स क्लीन करायचे आहे. आणि हे जे आहे, आणि नंतर भिंतींवर पण एक हात मारून घेतो मी मस्त सगळं क्लीन करून.
कर्टन धुवून काढावं लागेल.
मला ना फोटो फ्रेम लावायचे आहे इथे आता, मी ते आपण नवीन ऑर्डर करतोय.
हे असे मोबाईल मध्ये बसले लगेच येऊन, अर्धे कामात असेच राहिले आणि मस्त फोन मध्ये बसले येऊन.
अगं लय कामांची अडचण, सगळे काम एकत्र झालेत मला, असं झालंय.
काय झालं मला सांगा.
थांब एक मिनिट, एक पेशंटचा फोन होता. अगं मी बसलो म्हणजे लगेच तू पण बसायचं का? आरामात आराम चालू आहे नुसता.
तुम्ही फोन मध्ये होते ना, मग मी पण येऊन पडले फोन मध्ये.
चांगली गंमत आहे तुझी.
मग काय करू, मी एकटी करत बसू का काम?
काम करता करता असंच टाइमपास होतो. रील एक रील पाहायला जाते तर एक एक तास बिझी राहते तू डायरेक्ट.
स्टोरी ठेवत होती,
बरं आहे भाई तुझे काम चालू नाही केलं लगेच स्टोरी आली तुझी.
स्टोरी ठेवत होती. कलयुग चल रहा है, वही तुम्हारा बुरा करेगा जिसका तुमने भला किया हो.
असं नसेल ते असं असेल, कलयुग चल रहा है वही तुम्हारा बुरा करेगा जिसका तुमने भला किया है.
मग मी तेच बोलले ना.
नाही, तुझी हिंदी थोडीशी वियर्ड होती.
बरं ठीक आहे, काढून घ्या ती गादी आता. हा, बाहेर नेऊ आपण. हे आम्ही मॅटला जे वॉटरप्रूफ आहे ही मॅट, ही टाकली आम्ही, कारण की प्रीतू प्रीतू फॅन वरती, फॅनला लागेल वरती.
मॅट नाहीये, मॅट वॉटरप्रूफ नाहीये, हे वॉटरप्रूफ आहे, याचं कव्हर.
हा मग काय कवरच बोलते ना मग, मॅट कवर तेच.
मॅट आहे बोलली तू. हा असं बोल.
हा चला, बाळाला लागा ना इकडे गादी. प्रीतू
अगं फॅन लागल, बाळाला लागल, मग करू काय? इथंच उभं राहू का काय मी असं धरून?
येऊ का मी पकडायला?
मग कॅमेरा सोडून 2 मिनिटं ये.
<laughs>
हे बा, हा माझा I drop, बापरे मी 2 महिन्यापासून शोधतोय ते.
कुठं होता
गादी खाली होत आणि नवीन घेतलं. एक तर महागातला ड्रॉप आहे एकदम, 600-700 रुपयाचा ड्रॉप येतो.
हे? काढ, राहू देऊ नये, प्लास्टिक नको आहे ना, कशाला ठेवायचं ते प्लास्टिक?
तर राहू दे ना का, असू दे असू दे, ते बेडला प्रोटेक्ट करते ना खालून.
बरं ठीक आहे, चला राहू दे. पण हे काढून मग पुसावं लागणार आहे आधी बेड आपला.
हा पुसून घेऊ आपण, नंतर परत टाकू ते त्याच्यावर.
चालेल.
हे बघा किती मोठा बेड बनवलेला आहे. हा अगोदर आहे ना एवढाच बेड होता, पण मग इकडून आहे ना भीती वाटायची.
नाही नाही, नंतरला भीती वाटायची का, आम्ही बनवणार नव्हतो ऍक्च्युली, एवढंच ठेवणार होतं, पण म्हटलं बाळ
बाळ आल्यानंतर मग ही बोलली की तुम्हाला दुसऱ्या रूम मध्ये झोपावं लागेल.
हा
म्हणून मग मी म्हटलं पहिले बाळाची पण जागा करूया, बेड वाढवून घेऊया, म्हणजे मग बाळमध्ये किंवा मग बाळ बाजूला.
आता आम्ही तिघं पण इथे झोपतो.
नादच नाही करायचा. तर हे अशा म्हणून आम्ही तो बेड इथून जॉईंट केला आणि पूर्ण आता एक मोठा बेड झाला तो. काय तुटलं का?
हे बघा, नाही तुटलं नाही.
अरे देवा,
हे इकडे वॉशिंग मशीनचं पाणी जातं आमच्या, म्हणजे हे बघा तो पाईप आहे ना, हे भिंतींमधून केलेला आहे ना, त्यामुळं पाणी इथे पडतं सगळं, म्हणून ते तिथं काळं काळं येतं. पण ते आम्ही धुत राहतो कंटिन्युअस, पण ते वॉशिंग मशीनचं थोडं डस्ट वगैरे पडतं ना, म्हणून काळं.
याचा गेट तुटला,
ते पण घासून काढायचं सगळं.
लागला नाही तुला?
मला नाही लागलं, पडणार होते. या पटापट फॅन पुसून किती टाइम लावता आता? व्यवस्थित उभा राहा. लाईट लाव का?
पडणार नाही. लाईट कशाला लावते?
म्हणजे दिसत गॉगल लावायचं होतं ना तू, डस्ट वगैरे उडत.
दिसतंय मला इथे. गरम आहे का चष्मा पूर्ण प्रिया?
चष्मा गरम आहे, फॅन.
ए गरम आहे पूर्ण फॅन.
अय्या, तुम्ही तो कपडा चांगला मला घेतला प्रीतू. काय असं करतात तुम्ही? मी तुम्हाला ते फॅन पुसायला खराब कपडे दिलेला आणि ठेवा तो खाली.
आता मला दे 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 दुसरा दे. आणि मला चष्मा पण दे बरं, खूप डोळ्यावरती. तर तो ब्लॅक चष्मा दे.
ब्लॅक गॉगल घालून मस्त क्लिनिंग चालू केली महाराजने. फॅन गरम आहे का?
हा फॅन गरम आहे तर चष्मा तोंडात आला माझ्या.
तर तुम्ही बोलत होते चष्मा गरम आहे,
तरी आता मागच्या महिन्यातच सगळे फॅन क्लीन केले त्या, तरी पण त्यामुळे इकडे थोडं
पण आपली ही विंडो ओपन असते ना, म्हणून त्याच्यामुळे इथे हे धूळ माती येते पटकन. तरी चालूच असते क्लिनिंग. कपडे तर सगळे आवरले आपण, काय घड्या घालून कपडे, फक्त वरची डस्टिंग बाकी आहेत आपली.
कपाटांचं त्या दिवशीच झालं जेव्हा मला माझा एक स्वतःचा कपाट मिळालं 4 वर्षानंतर पहिल्यांदा माझ्या घरात, तेव्हा म्हणजे माझं रेंटला राहत होतं तेव्हा तू कुठं द्यायची मला कपाट?
ओय, आपल्या घराला 2च वर्ष झाली, गप्पा बसा, 4 वर्ष.
माझी बिचाराची एक सुटकेस भरलेली राहायची फक्त.
हा <laughs> खोटं
तर आता मला एक कप्पा मिळाला, पूर्ण ऑथेंटिक कप्पा माझ्या नावाचा आहे तो पूर्ण.
तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने.
तर त्याच्यात तिचा लय त्रास झाला तिला. ती म्हणते एवढा मोठा कप्पा तुम्हाला कशाला दिला आणि त्याच्यात माझं थोडं ठेवा. बापरे गरम आहे हो ना.
गरम आहे ना? आता हळूहळू उतरा ना, दिवाळी महागात पडेल हा?
अरे त्यापेक्षा जास्त काळजी आता मला बाळासाठी घ्यावं लागणार आहे. मला सेफ राहायचं राहतं.
हो का?
मग
बाळात सांभाळावं लागतं म्हणून ना.
मग बाळ सांभाळावं लागतं रात्रभर.
<laughs>
दिवसा काम करायचं, रात्री बाळ सांभाळायचं, 24 तास कामातच आहे आता.
हा.
तिकडे खूप पसारा होता, त्याच्यामुळे आता बाळाला आम्ही इथे शिफ्ट केलं हॉलमध्ये. आणि शिफ्ट करता करता आमच्या बाबू उठला, मग त्याला आता दूध पाजला. बघा कसं बघतोय माझ्याकडे, काय डोल्या. <laughs> झोपेतून उठला होता आणि त्याला आता इकडे शिफ्ट केलं. आता प्रिया तिकडे क्लिनिंग करते. चला आपण बघू काय झालं अजून, काय काय क्लीन करते ती.
उघडायची होती ना, मस्त हवा आली.
उघडून देऊ का मग?
हे साफ करताना.
पाऊस येत होता ना म्हणून बंद केली होती प्रिया.
आत्ताच जस्ट पाऊस झाला आमच्या इथे. ते जाळी लावल्यापासून असं बाहेरचा नजाराच दाखवता येत नाही बरं का. प्रिया मॅडमची एकदम कसून मेहनत चालू आहे काय, ऑर्डर देण्यातच बिझी राहते. आता मला थोड्या वेळ प्रियाने इकडे बाळाजवळ पाठवलं, बोललं तर झोपल्यानंतर तुम्ही जॉईन व्हा, तोपर्यंत मी आवरते. हॉलमध्ये आल्यानंतर हा पसारा पाहून आहे ना इरिटेट होतंय, ऍक्च्युअली इरिटेट होतंय, कारण असं अस्तव्यस्त पडलेलं सामान आहे ना बघायला बिलकुल चांगलं वाटत नाहीये. तर आता याची काय पलट कशी होणार आहे थोड्या वेळात, तर बघा ते पण काढायचं राहिलंय माझं अजून. तिथे मी कर्टन लावलेला आहे एक ना, ते गणपती बाप्पा बसवायच्या वेळेस, त्यानंतर तो तिथेच आहे, कारण तर मग मी कंटाळा केला काढायला, बट आज ते पूर्ण क्लीन करायचं आहे. नवीन थोडीशी शॉपिंग करायची आहे, जसं की वॉल आपल्याला थोडं डेकोरेट करायचं आहे, काहीतरी स्पेशल त्यामध्ये टाकायचं आहे, आणि दिवाळी होण्याच्या म्हणजे दिवाळी येण्याच्या अगोदरच ते सगळं काम झालं पाहिजे.
बघा आता सगळा रूम क्लीन झाला, फॅन पण, एसी वगैरे सगळं, खिडक्या वगैरे, बेड पण पुसून झाला. आता बेडवर एक हे प्लास्टिक टाकून देऊ आणि गादी टाकून गादीवर व्हॅक्युम फिरवून घ्या सगळं.
सो खूप मस्त रूम क्लीन झाला आमच्या पीयू मॅडमनी आणि मी दोघांनी मिळून केलं, त्या ताईंनी आम्ही असं मिळून सगळ्यांनी केलंय.
सगळ्यांनी मिळून करतो. हा.
आता हे झालंय सगळं, आता इथे गादी टाकतो आणि मग बाळाला इकडे शिफ्ट करतो, रूम लॉक करतो आणि मग आम्ही हॉल आवरायला घेतो.
येस.
चला.
प्रिया तिकडे किचन आवरते तोपर्यंत मी विचार केला की चला बेडशीट टाकण्या अगोदर आपल्या बेडला क्लीन करून घेऊ. आणि तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हे बेड व्हॅक्यूम क्लीनर पण बघितलं असेल. अगोदर मी पण कपड्यानेच झटकून घ्यायचो, बट जेव्हापासून बाळ आलं आहे ना तेव्हापासून मी हे मशीन वापरायला लागलो आहे, कारण की आहे ना यामध्ये UV sterilisation technology आहे, जेणेकरून आहे ना पूर्ण बॅक्टेरिया किल होतात. त्यानंतर जे पण डस्ट पार्टिकल्स आहे जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही ते पूर्ण कलेक्ट करून घेतं, कारण यामध्ये सायक्लॉनिक मोटर आहे जे की एकदम क्लीन करतं आपल्या बेडला. आणि दुसरी गोष्ट अशी की यामध्ये डस्टबिनसुद्धा आहे, ही बघा, तर याच्यामध्ये सगळा कचरा कलेक्ट होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला काही एक्स्ट्रा एफर्ट्स घेण्याची गरज नाही आणि एकदम इझिली क्लीन पण होऊन जातं. सो मी फटाफट चला आता आपला बेड क्लीन करून घेतो.
क्लिनिंग झाली पूर्ण. आता वेळ आहे बेडशीट टाकण्याची आणि त्यासाठी मला मदतीला आली प्रिया, कारण एकट्याला आहे ना बेडशीट टाकायला खूप मोठा बेड आहे आणि जाम जीवावर येते. सो बेड रेडी, आता इकडे बाळाला शिफ्ट करूया. बेड
बापरे प्रीतू, बघा ना किती घाण निघाली बेडची.
हो, हे बघ. आता तिकडून इकडं आणलं, माझ्या बाळ झोपेतून उठलेलं, रागात बघतोय मला. आज तुझी पूर्ण झोप मोड आहे ना, इकडून तिकडून आमच्या कामामुळे तुला इकडून तिकडून करतोय ना आम्ही. सॉरी सॉरी बाबुडी, सॉरी. <laughs> नाही नाही, झोपवतो थांब, झोका आणायला लावतो, झोका आणायला लावतो, थांब. आळस देतोय माझा सोना.
नाही अजून लावू का?
सो आता ही फायनल जागा आहे. आता इथून तुला कोणी डिस्टर्ब नाही करणार माझ्या सोन्या.
मी विसरून पण गेले.
आता झोप तू.
त्याच्यात पाणी आहे ना पण?
बरेच जण विचारत होते मला की या झोक्याचं काय आहे ऍक्च्युली आणि कुठे आम्हाला घेता येईल.
पाणी आहे त्याच्यात?
तर मी तुम्हाला लिंक देतो, कोणत्याही ब्रँडचं घ्या, असं काही नाही, पण ऑटोमॅटिक झोका हा खरंच सेफ आहे.
पाणी काढावं लागेल त्याच्यातलं. टाका बरं.
कारण यामध्ये जो शॉक म्हणजे यामध्ये जी इलेक्ट्रिसिटी आहे ना ती ह्या DC मोटरमध्ये आहे आणि त्या DC मोटरमध्ये असल्यामुळं ते एक्झॅक्ट मोबाईल चार्जरसारखं काम करतं, जे की हा झोका कम्प्लीट शॉकप्रूफ बनवतं. आणि कोणी बोलतं ना की आपल्या हाताने झोका देणंच एकदम परफेक्ट आहे, तर हो तुम्ही ते पण करू शकता. यासोबत एक बेल्ट पण येतो जो इथे लावायचा आणि आपण त्याला हाताने जर ज्यांना हाताने द्यायचं ते हाताने देऊ शकतात. जे वर्किंग पॅरेंट्स आहेत तर मग तेव्हा त्यांना हे खूप उपयोगात येतं आणि बाळ पण रिलॅक्समध्ये झोपतं. एक बेडरूम कंप्लीट झाला आहे आता, आमची पूर्ण क्लिनिंग झाली आहे. थोडंफार सामान दिसणारच आहे वरती, ऑब्व्हियसली अरेंजमेंट नाही आहे. आणि एक ॲडव्हान्टेज असं आहे म्हणजे आम्हाला या दिवाळीच्या साफसफाईला जास्त स्ट्रेस नाही आला, कारण आहे ना आमची एव्हरी सॅटर्डे संडे क्लिनिंग असते घरात, म्हणजे आम्ही पूर्ण क्लिनिंग करतो, त्यामुळे आम्हाला इतका काही पसारा म्हणजे इतकं काही धूळ वगैरे किंवा इतकं काही नव्हतं. एकदमच खूप ज्या गोष्टी सुटूनच जातात त्या गोष्टी क्लीन आज ॲक्च्युली त्या गोष्टी पण क्लीन होणार आहे, म्हणून आज जरा भारी वाटतंय आम्हाला.
आता बेडरूमचं झालं फॅन, आता हॉलचे फॅन पुसताय प्रीतू. झाले का हो? पटापट आवरा. किती वाजले हे बघा, 4:30 झाले, 4:35.
भिंतींवरती काही धूळ असेल तर ती प्रिया मस्त साफ करून घेते.
मग आपलं काम पण पूर्ण झालं पाहिजे ना मग. आणि 2 दिवसावर ताई परत दुसऱ्या दिवशी पसरा काढा म्हणून बोलते. हा, म्हणून मी तुम्हाला बोलले. आणि कसं पुढच्या रविवारी बोलले ना प्रीतम, मग बाहेर जाणार होते ना म्हणून बोलले.
दिवाळी आहे पुढच्या रविवारी.
कसं काय 30 तारखेला दिवाळी?
हो, 30 तारखेपासून दिवाळी चालू होती.
मला मास्क तरी द्या.
झालं डायनिंग टेबल. मी सगळे जाळे काढले आता आणि प्रियाला म्हटलं तू तू वरचे वरचे कामं कर, म्हणजे फक्त जास्त काय मेहनतीचं आहे नको करू.
काय कलर किती दिवसाचा आणून ठेवला, कधी लावणार तुम्ही?
लावायचं आहे आता, लावतो ना.
ते ना फेकून मी पसारा नको आता घरामध्ये जास्त.
बरं लावतो बाई लगेच. तुझ्याकडे कॅमेरा आला का ऑर्डरच सोडत राहते.
ऑर्डर नाही, मग तुम्ही पसारा ठेवला डायनिंग टेबल कलर ठेवण्यासाठी का सांगा बरं?
नाही.
मग किती दिवसापासून ती पिशवी तिकडे आहे?
काढतो ते मागचं हे पण काढून घे कर्टन.
खिळ्या ठोकल्या ते काढा तुम्ही.
बरं ठीक आहे, काढतो. आणि आता थोडी म्हणजे हा, पण संध्याकाळ झाली तर टी ब्रेक झाला ना बाई, का ते पण आता नकोय.
अजून थोडी बाकी. सगळं सामान ठेवायचं ना. हो थकले, खूप थकले.
आनंदाने ते तर घेऊ दे.
घ्या ना आनंदाने, मी काय काम सांगितलं का तुम्हाला?
एवढं थकवलंय मला. नाही थकवतीये ना मला.
काम करताय तुम्ही.
नाही तू लगेच म्हणतो अजून थोडं बाकी आहे. मस्त चहा ठेवला आता एकदम.
झालं
काय म्हणतात ना, आता ते थकल्यानंतर चहा पिण्याने आहे ना असे एनर्जी येते. ते रिझन खरं असो ना असो, पण मनाला तर शांती भेटते चहा पिल्यानंतर. काय
चहा पिल्यानं. नाही मला पण म्हणजे थोडं डस्टिंगमुळे मला त्रास होतो घशाला, म्हणून मी नंतर मास्क लावून घेतलं, पण होतंय थोडंसं.
हां
मला गरम पाणी प्यावं लागेल.
बरोबर बरोबर.
काहीची
सो फायनली बघा, संध्याकाळ झाली, दिवस मावळला, साफसफाई पूर्ण आजचा दिवस गेला. एक सांगू, गमती जमतीमध्ये आजचा दिवस पार पडलाय आणि त्याच्यामुळे ना ही साफसफाई जास्ती जड नाही वाटली. खरी मेहनत तर आत्ता चालू होईल, कारण साफसफाई केल्यानंतर ती मेंटेन करणं खूप अवघड जातं. आणि thanks to Priya की ती दर 2-3 दिवसांनी स्वतः क्लिनिंग करत राहते, त्यामुळे आम्हाला एवढं काही घर क्लिनिंग करायला जास्त जड जात नाही. बट एक फायनल लुक तुम्हाला मी दाखवतो आपल्या घराचा. आता माझं झाडूचं काम पण झालं आहे आणि आता हे ठेवून देतो, आंघोळीला जातो, आंघोळ करतो, फ्रेश होतो. प्रियाला पण सांगतो तू फ्रेश होऊन जा. फ्रेश झाल्यानंतर मग आम्ही तुम्हाला पूर्ण ओव्हरलुक देऊया.
प्रीतू तर आता हे पुसून घ्या, मी बाळाला फीड करते.
बापरे, स्वतः इलेक्ट्रॉनिक स्क्रबर आणि मला फडकन बादली.
मग ती व्हॅक्युम क्लीनर आहे, त्याची तुम्ही पूजा करा ना.
अगं पण मग आता तू, मी पहिले म्हटलं झाडून घेऊ.
मी केव्हाची झाडायची गरज नाही त्याला, माहिती आहे ना तुम्हाला. काय एकदाच यूज केलंय का तुम्ही?
हा ते पण खरं आहे. नाही एकदा यूज नाही केलं, मी विसरलो होतो.
केव्हाची सांगते मी वापरून घेते, त्यांनी पुसून घ्या पुसून घ्या, तर तुम्ही ऐकतच नाही.
लगेच घेतो, लगेच घेतो. आणि तू बाळाला फीड कर, चिडचिड करू नको. ते बाळाला पण तसंच होईल. मी टाळाटाळ नाही करत आहे, तू टाळाटाळ करू नको.
आता मग होतंय ना काम, तिथं पटपट करून घ्या, झाडू मारायची गरज नाही, ठेवा झाडू.
लगेच करतो, लगेच करतो. धर, हे बघ, हा ठेवला मी झाडू. काही झाडू मारत नाही. कुठं आहे मशीन?
तुम्ही काय करा प्रीतू, एवढा हॉल क्लीन करून घ्या, मग ते 2 बेडरूम आणि किचन मी करते. हा तोपर्यंत मी बाळाला
हां चालेल चालेल, तू बाळाला फीड कर तोपर्यंत. ये हो गया. चलो.
कचरा पण खेचून घेतला बघा, है ना?
She walks in the room, heart on her sleeve. Every smile he gives makes her believe. Dreams of the days when he'll see her shine, but he's lost in the crowd, never knows she's mine. Oh, love is a game, but I'm losing tonight. Chasing a dream that's just outside.
बरं झालं प्रीतू, हे सोफ्याखाली खूप घाण झाली होती बघा. हा.
मग हे काय?
बापरे बापरे बापरे.
अरे वा, माझ्या कॉफीची पुडी सापडली, पण ती हा पॅक आहे भाई, काय बात आहे. <laughs> आता हे पूर्ण काम करून झालं की कॉफी पाच मला.
काम झाल्यावर तुम्हाला कॉफी बनवून देते.
हे बघ आता कचरा पाय. आता याला झाडू मारायची गरज नाही आणि पुसायची गरज नाही.
पुसायची गरज नाही.
माझं आगाराचं हे ड्राय आणि वेट व्हॅक्युम क्लीनर पण कसं साफ करतात आहे सगळं तुमच्या समोर.
Lights a spark, but he's looking past like I'm just a ghost. I'm drowning in feelings, he's the one I want most. Oh, love is
Priya madam direct shock झाली पाहून की इतकं साफ कसं करू शकतो मी. तर हे मी नाही, हे आपल्या मशीननी केलंय.
याच्या खाली पण आहे अजून घाण.
ती पण काढायची का तुला? बरं आहे बाई, एक झालं का एक लगेच देते काम वाढवून.
अहो मग आता आपण दिवाळीत साफसफाई केली आहे, मग सगळंच क्लीन झालं पाहिजे ना प्रॉपर.
हो मी सांगतोय, मग करू ना. बाळाला फीड करायचं म्हणून अजून इथंच बसले तू.
चालले ना आता मी.
कधी काय पूर्ण घर साफ झालं?
झोपलाय तो, झोपलाय मी तो.
<laughs> मग चल करू लाग मला, चल सोफा हटवू लाग, चल.
जड आहे ना खूप.
बरं ठीक आहे, उठ चल, मी करतो. उठ ना, मी करतो.
बोलतील एवढी घाण कसं काय, ही साफसफाई तर खूप करते, पण हे किट्टूनी पराक्रम केलाय. 3 दिवस किट्टू इथे होता, त्याच्यामुळे त्याने केलंय.
किट्टू असल्यावरच असं होतं.
हा, नाहीतर मग डेली क्लिनिंग होतच असतं आपलं. सोफ्यामध्ये थोडी थोडी डस्ट जमा झाली आहे, आता ही डस्ट क्लीन करून घेऊया. हे बघा, ही अशी डस्ट.
एवढा मस्त सोफा होता ना हा, तर ते धुळीने ना असं होऊन जातं ना ॲक्च्युली.
नाही, ते बॅक साईडला आहे ना प्रीतू, भिंत येते ना म्हणून.
हां, त्याच्यामुळं ते आहे ना
तरी आपण व्हॅक्युमने पूर्ण क्लीन केलं ना. हा सोफा राहिला क्लीन करायचं प्रीतू, वरतीच ठेवले ते मारून घ्या.
सोफा. हां, बेड व्हॅक्यूम मारतो ना इथं पण. हो हो, लगेच करतो.
परत ते स्टराईल पण होतं ना त्यांना.
पहिले ॲक्च्युली हे करून घे, म्हणजे मग हां इथं स्पेस कमी आहे ना, तर इथं व्हॅक्यूम क्लीनर नाही चालणार, म्हणून मग पहिले हे क्लीन करून घ्यायचं.
इथे व्हॅक्युम नाही जाणार ना, हे म्हणजे बरोबर झालं. चला.
ठीक.
आवरलं का बाई? मी सोफा लावला.
धरा ना, एवढं सोफा प्लीज करून घ्या. कमी करू?
तू कर ना, कारण मी आता सोफा हे केलं ना, लावला ना, थकलं थोडंसं.
नाही, आता हे सकाळी करावं लागेल ना थोडंसं आपल्याला, कारण डस्ट बसला असेल पूर्ण ना, आपण जाळे काढलेत ना.
हो कर ना मग ते पूर्ण पूर्ण क्लीन करून घे. हो, आणि कसं बाळाने एक दोन वेळा सुसू पण केली त्यावरती, त्यामुळे ते पूर्ण स्टेराईल करून टाक, परत त्याला खेळायला लागतं सोफा.
बरोबर. इकडे नका गो.
ती जाम झाली, पाल सापडली, दोघं घाबरून बसले बाई.
इकडे नका येऊ, इकडे नका येऊ देऊ पालीला, इकडे नका येऊ.
आली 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 आली, तिकडेच गेली, सोफ्या खाली, सोफ्या खालीच गेली.
आता काय हो, मी
आता खाली कसं उतरू म्हणजे?
खाली आली पायाखाली तर लगेच घ्या पडाल धर.
पाया खाली कसं येणार ती?
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, मला जाऊ दे तिकडे.
सोफा काढू का? सोफा काढू का?
नाही नाही, मला तिकडे जाऊ दे, माझं पाय.
आली तिकडं.
बापरे, बापरे, इकडे नाही ना माझ्याकडे. अरे बापरे, प्रीतू, तिकडे घ्या, तिकडे घ्या.
काम नाही एवढी ओरडून राहिली
मला भीती वाटते.
तुम्हाला आहे ना, सापडते तिला.
सुपली देऊ?
धरता येईल तुम्हाला सुपली?
तुम्ही या इकडून, माझ्याकडे बाळ आहे.
नाही नाही, सुपली धरता येईल तुम्हाला? दे का सुपली,
तो तुम्ही या इकडून, मला नाही घेता येणार सुपली, बाळ आहे माझ्या हातात.
दे लवकर, मारायचं नाही तिला, फक्त बाहेर सोडून देतो.
मला जाम भीती वाटते प्रीतू.
बस कर बंद. बोललो मी तुला जायला कमी आता हा लोटा डायरेक्ट तिला झाड.
घ्या घ्या घ्या, लवकर घ्या ना, जा ना पटकन, ती पळून जाईल. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
हा दे इकडे, मी झाड दरवाजाकडे लोटतो तिला.
लोटा प्रीतू पटकन तिकडे बाहेर द्या काढून.
आली का इकडे परत? नाही.
दिली काढून बाहेर, बरं झालं. मला जाम भीती वाटते, म्हणून मी संध्याकाळच्या खिडक्या बिलकुल उघड्या नाही ठेवत. प्रीतू, मला जाम भीती वाटते बरं का.
फायनली बाहेर सोडलं तिला,
हा ना, गेली का बाहेर?
पण माझी मेहनत दिली ना वाढवून आता ही सगळी.
सोफा लावलेलं तुम्ही काय परत लावायला लागेल आता.
हो ना.
ठीक आहे, जाऊ दे, घ्या लावून आता. तर माझी मस्त आंघोळ झाली, मला फ्रेश वाटतच नव्हतं आंघोळ केल्याशिवाय. आणि थोडंसं अजून माझं काम राहिलं तरीसुद्धा मी आंघोळ करून घेतलं आणि भूक पण खूप लागली आहे, त्याच्यामुळे आता मम्मी ना बिर्याणी बनवणार आहे, म्हणजे साधी सिम्पलशी.
नाही, माझ्याच हातची आवडते म्हणून.
मग मला मम्मीच्याच हातची आवडते. त्या दिवशी मम्मीने घरी खूप छान बिर्याणी बनवलेली, म्हणून मी विचार केला तू आज बनव.
<laughs> हा,
आणि पॉपलेट आणले प्रीतमने, तर ते आता मी फ्राय करते आणि बिर्याणी.
तिला भारी फ्राय येतात.
प्रीतम बसले, अजून माझं एक काम राहिले, बाकी सगळं काम आवरलं. मी फायनल तुम्हाला दाखवणार घर कसं झालं ते.
हा, आणि किट्टूने मी मस्त झोप काढली, यांना साफसफाई केली, कारण की आम्ही तिकडे घराचं काम चालू आहे म्हणून आम्ही इथे येऊन मस्त झोप काढली.
खूप सुंदर साफसफाई झाली पूर्ण. हा, इथे येऊन थांबले. बाहेरचं सुद्धा वॉश करून झाले पूर्ण भिंती, कारण की आमचं जो हाऊसकीपिंग आहे त्यांनी पूर्ण क्लीन केलंय. आता आपण जेवणाकडे वळूया.
आणि मस्त गरम गरम जेवण खाऊ आम्ही भारी.
चला मी तुम्हाला दाखवते काय काय बनवते. हा, मच्छी फ्राय आणि थोडीशी बिर्याणी, खूप छान कॉम्बिनेशन.
आणि बिर्याणी लय भारी, खिचडा. हा,
इथे मसाला मम्मीला रेडी करून देते. कोथिंबीर, अद्रक, लसूण, अद्रक घ्यायचं बाकी, सॉरी, कोथिंबीर, लसूण आणि मिरची. आणि मिक्सरमधून आता हे काढते मी बिर्याणीसाठी आणि अख्खा मसाला पण काढून देते. प्लेट प्रीतमने आणले, आता हे क्लीन करून ठेवले. आता मी याला भाजी नाही, खूप भारी मम्मी आली पापलेट पण.
नको, पण फ्राय भारी वाटत.
तू बघ जरा,
हा भारी मला माहिती आहे, पण आपण फ्राय खाऊ.
बघ ना किती फ्रेश आहेत.
हा हा फ्रेश आहे मस्त.
भाजी पण चांगली होईल.
नको, लिंबू वगैरे लावून मस्त फ्राय कर.
रस्सा भाजी सकाळसाठी, सकाळसाठी फ्राय करू.
नको नको, रसा नको, रसा नको, रसा नाही. फ्राय आताच फ्राय कर, तोंडाला चव नाही खा.
बरं ठीक आहे. इकडे बॉईल झालंय, पप्पांनी चिकन बॉईल करायला टाकलंय, कारण की माझ्यामध्ये कॅपॅसिटी नव्हती क्लीन करण्याची, कारण मी बाळाला फीड करत होती. तोपर्यंत पप्पा बोलले मी चिकन बॉईल करतो, त्यांनी करायला टाकलं बॉईल करायला. आता मी मच्छी फ्राय करते आणि मसाला मी मम्मीला रेडी करून देते बिर्याणीसाठी आणि मग जेवण करूया. यामध्ये मी लिंबू आणि मिरची, हळद आणि मसाला हे सगळं मॅरिनेटसाठी थोड्या वेळात ठेवते. आणि आता मी लसूण, मिरची, अद्रकची पेस्टसुद्धा बनवते यामध्ये टाकायला. थोड्या वेळ मॅरिनेट करायला ठेवू आणि मग फ्राय करूयात. बनवते का मग आता बिर्याणी?
हो मस्त.
सगळं काढून ठेवलंय बाई, तो मसाला काढला. तुला अजून काय लागतं तर घे मग काढून.
हां हां, घेते मी थोडंफार, पण भारी बनवते. लय भूक लागली मला पण, कारण की जर तू मच्छी फ्राय कर भारी, कारण की मला ना लय घस्साही झाला आहे ग माझा.
हां, मला जाम भूक लागली, मी करते फ्राय. दुखतोय मग थोडा मच्छीचा रस्सा पी.
घस्सा रस्सा मच्छीचा फ्रायच फ्रायच बन, मला हे नाही खायचं, चव नाही राहिली ना ग.
नाही पण फ्राय करायचे ना आपल्याला. चालेल चल.
ते घसा कलर चालू आहे ना घरी, त्याच्यामुळे ते धूळ माती गेलं का लगेच घस्सा जातोय माझा, असं झालंय.
बरोबर.
चल लगेच गरम गरम खाऊ. पण आता मच्छी तर दही चालणार नाही, अरे दही बिर्याणी बरोबर लय भारी लागलं असतं दही काय ग, पण
हो ना, पण मी मच्छी पण आहे ना म्हणून.
हा ना बरोबर नाही घेतले मी मला.
इथे काढलं तुम्ही शहाजिरे, अजून कशाला घेतलं? तेल संपलंय, आणावं लागणार आहे.
अय्या
ऐ आता मच्छीला तेल मम्मी थोडंसं ठेव ना
ठेवलं पाहिजे थोडं कम बबली, पण नाही मग बिर्याणीचं जर चव नाही लागणार.
तेल बी ना.
हा तुझ्या पप्पाला कुठे एक पॅकेट आणायला. बघा बबली लय भारी फ्राय करते. माझी बिर्याणी झाली, कुकर लावलं मस्त.
मी साईडला टाकली बिर्याणी. आता मी पॉपलेट फ्राय
आता पॉपलेट फ्राय आणि लय भारी खाणार आम्ही आता मस्त. बघा हे लय कमी तेलात फ्राय करते, एकदम कमी तेलात तिच्यावाली फ्राय अशी असते.
कमी तेलात, हा
वा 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 वा, क्या बात है.
एकदम क्रिस्पी बघा, क्रिस्पी झाले.
पापलेट फ्राय तू केले ना?
पण गरम गरम खावं लागतील हा, थंड झाल्यावर तुम्ही बोलतील नरम झाले मग. हा
तू केलेस? तू केलेस का मम्मीने केले?
मी गेले.
अरे वा, क्या बात आहे.
मम्मीने बिर्याणी, मम्मीला बिर्याणी छान येते.
मस्त मस्त एकदम जबरा दिसताय.
आता मला कंट्रोल. चल लवकर लवकर, मला
काय पसारा केला बाई परत?
आले आले मी लगेच आले.
लगे पसारा, उशी तिकडं फेकली, ते तिकडं जेवणाचं.
ती तुम्ही फेकली, पण मला खूप भूक लागली, पटकन चल जेवायला.
आले आले, तू चालू कर, तू चालू कर.
चला मम्मी चला जेवायला, चला चला चालू करा नाही, चला चल मी पण आलो, चल.
मला कंट्रोल नाही होत, तुला माहिती आहे ना.
ते तुला खाऊ.
प्रीतम कलर मारायला बसले. इथे थोडा आपला बेड होता अगोदर, त्याच्यामुळे हा बेड इथे लावलाय. तर हा बेड होता त्यामुळे इथे निशाण पडला आणि तिथे कलर राहून गेलेला, कारण फिक्स बेड होता म्हणून. आता आपण कलर करून घेऊ.
फर्स्ट टाइम देणार आहे कलर मी.
हा
पूर्ण आयुष्यात असं कधी काही केलेलं नाही मी.
माहिती आहे ना तुम्हाला?
काय माहिती बघ. अगं पण कलर मिक्स करावा लागेल कशाने तरी.
मग ती बकेट त्याच्यामुळे त्याच्यात मिक्स आहे कलर तो.
मॅच होईल फक्त थोडी खरबडी दिसत.
जाऊ दे थोडी खरबडी, पण ती पिवळा कलर चालला जाईल ना, ते मेन आहे. जाऊ दे, खाली सांडवू नका.
ते खाली सांडणारच आहे प्रिया.
मग ते बाहेर कपडे तो टाका ना खाली एक.